नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, साखरेचं प्रमाण कमी, किडनीवर परिणाम, रविकांत तुपकरांची प्रकृती बिघडली, उपचारासाठी रुग्णालयात दाखल. त्यानंतरची बातमी आहे, मोठी बातमी, नव्वद दिवसांसाठी हमीभावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास केंद्राची मान्यता, कृषिमंत्री धनंजय मुंडे यांच्या पाठपुराव्याला यश. त्यानंतरची बातमी आहे, पावसाच्या तडाख्यात टोमॅटो लागवडीचे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, बफर स्टॉकमधील कांद्याची किरकोळ विक्री सुरू. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात पपई आवक वाढू लागली. त्यानंतरची बातमी आहे, तुर्तास अन्नत्याग आंदोलन स्थगित, पण बारा सप्टेंबरला आक्रमक पवित्रा घेऊ, तुपकरांचा सरकारला इशारा. त्यानंतरची बातमी आहे, पीक विमा कंपनीकडे नुकसानीच्या बारा हजार तक्रारी. त्यानंतरची बातमी आहे, धाराशिवमधील शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, अतिवृष्टीमुळे शेकडो हेक्टर पिके पाण्याखाली गेल्याने नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, छत्रपती संभाजीराजे, बच्चू कडू, राजू शेट्टी यांचा एकत्रित ओला दुष्काळ पाहणी दौरा, नांदेड आणि परभणीला देणार भेट. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात खंडित वीज पुरवठ्याने शेतकरी मेटाकुटीस. त्यानंतरची बातमी आहे, सांगली जिल्ह्यातील पस्तीस प्रकल्पात पाणीसाठा फुल. त्यानंतरची बातमी आहे, अण्णासाहेब पाटील महामंडळातर्फे आठ हजार सातशे कोटीचे कर्ज वाटप. त्यानंतरची बातमी आहे, अडचणीतील शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी आले पुढे. त्यानंतरची बातमी आहे, अतिवृष्टीनंतर तुरीवर मर रोगाचा प्रादुर्भाव. त्यानंतरची बातमी आहे, मोठी बातमी, गणेश चतुर्थीनिमित्त सरकारचे खास गिफ्ट, आता शंभर रुपयात आनंदाचा शिधा. त्यानंतरची बातमी आहे, सरकार मोठा शॉक द्यायच्या तयारीत, क्रेडिट डेबिट कार्डने पेमेंट केल्यास अठरा टक्के जी एस टी. त्यानंतरची बातमी आहे, सांगली जिल्ह्यात यंदा पशुधनाची गणना मोबाईलद्वारे होणार. त्यानंतरची बातमी आहे, पीक नुकसानीचे पंचनामे करून तातडीने मदत द्यावी, अखिल भारतीय किसान सभा. त्यानंतरची बातमी आहे, गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर कापूस खरेदीस प्रारंभ. त्यानंतरची बातमी आहे, छत्रपती संभाजीनगर फुलंब्री तालुक्यामधील पिंपळगावात सुमारे चाळीस एकर क्षेत्र पाण्याखाली, खरीपातील पिकांचे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, करमाड येथे कापसाला सात हजार शंभर रुपये भाव. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापुरात रोग किडींचा भात आणि सोयाबीनला फटका. त्यानंतरची बातमी आहे, मोदींनी वीस ते पंचवीस जणांचे सोळा लाख कोटीचे कर्ज माफ केलं, पण शेतकऱ्यांचा नवा पैसा माफ केला नाही, राहुल गांधी यांचा मोदींवर निशाणा. अशाच शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.